मित्रांनो, कार्यक्रम पत्रिका हा कोणत्याही कार्यक्रमाचा आत्मा असतो. कार्यक्रम पत्रिकेमध्ये मान्यवरांचं आगमन, मान्यवरांना स्थानापन्न करणे, दीपप्रज्वलन आणि त्यानंतर येतो कार्यक्रमाचा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे प्रास्ताविकाचं भाषण. शाळा, महाविद्यालये, सरकारी संस्था, कार्यालये, राजकीय व्यासपीठं अशा अनेक ठिकाणी अनेक प्रकारचे कार्यक्रम साजरे केले जातात आणि हे कार्यक्रम साजरे केले जात असताना कधी ना कधी आपल्याला ही जबाबदारी टाकली जाते की तुम्ही प्रास्ताविकाचं भाषण करा. अचानक जबाबदारी टाकल्यामुळं आपण गोंधळात पडतो, आपली तारांबळ उडते आणि आपली तारांबळ उडू नये, आपण या गोष्टीसाठी तयार असावं म्हणूनच आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या YouTube चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रास्ताविकाचं भाषण कसं करायचं हे आपण बघणार आहोत. जीवनाचा सार कळतो ग्रंथ आणि पुस्तकातून आणि कार्यक्रमाचा सार कळतो प्रास्ताविकातून. कोणतंही पुस्तक जर आपण बघितलं तर त्याच्या सुरुवातीला प्रस्तावना असते. या प्रस्तावनेमध्ये लेखकाने हे लिहिलेलं असतं की हे पुस्तक मी का लिहिलं, हे पुस्तक लिहिण्यामागची प्रेरणा काय, या पुस्तकामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी असणार आहेत. प्रस्तावना या शब्दापासूनच प्रास्ताविक हा शब्द रूढ झाला असावा. प्रास्ताविक भाषणामध्ये वक्त्यानं कार्यक्रमाचा उद्देश, प्रयोजन, हेतू या गोष्टी सांगणं अत्यंत गरजेचं असतं. जास्तीचं पल्हाळ न लावता वक्त्यानं मुद्देसूद राहून प्रास्ताविक सादर करणं तेवढंच गरजेचं असतं. प्रास्ताविक सादर करताना वेळेचं भान देखील आपण ठेवलं पाहिजे. पाच ते सात मिनिटाच्या वरती जर आपण प्रास्ताविक सादर करत असू तर ते नक्कीच रटाळवाणं बनतं. मुख्य भाषणापेक्षा प्रास्ताविकाच्या भाषणाची मर्यादा ही कमी असावी. मित्रांनो, हे सगळं ऐकल्यानंतर आपल्या मनात एक प्रश्न येऊ शकतो की प्रास्ताविक कोणी करावं? संयोजन समितीचा अध्यक्ष, सदस्य किंवा जाणकार व्यक्ती हिनंच हे प्रास्ताविक करावं, कारण त्या व्यक्तीला सगळ्या बारीक सारीक गोष्टी माहीत असतात आणि ते बोलताना प्रभावी ठरू शकतं. त्याच्यामुळं जर आपण नवख्या व्यक्तीला किंवा कोणाला तरी ही जबाबदारी दिली आणि ते प्रास्ताविक जर जमलं नाही तर कार्यक्रम सुरुवातीलाच आपटण्याची जास्त शक्यता असते. एकंदरीत काय तर प्रास्ताविक करणाऱ्या वक्त्यानं कार्यक्रमाचा उद्देश, हेतू, प्रयोजन, रूपरेषा या सगळ्या गोष्टी सांगून कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुंदर पद्धतीनं करावं. कारण असं म्हणतात की well beginning is half done. जर सुरुवातच आपण प्रभावी केली तर निम्म युद्ध आपण जिंकल्यासारखं असतं. म्हणूनच कार्यक्रमाच्या प्रास्ताविकाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि त्याच दृष्टीनं हा व्हिडिओ बनवण्यात आला होता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.